आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
331 रुपये, 33 रुपये, 333 मांडा. डबल 100 रुपये, 100, 110 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 50 रुपये, 160, 62, 165. चंदन गोलफोट. 165, 168, 70, 75, 180, 190, 200 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 211 करा, 215 रुपये, 221 मांडा. यस. 10 रुपये, 15, 20, 25, 25 रुपये, यल मार्का, 25, 50, 60, 70, 75, 80, 100 रुपये, ये मार्का. डबल ए बी जाईन बरं का, याला डबल ए बी जाईन बरं का. 10, 20, 20, 80, 80, 100, 110 रुपये, ट्रिपल ए फुल्ली. 10, 20, 20, 25, 30, 30, 40, यल मार्का, 50, 60, 70, 80 रुपये करा. डबल ए फुल्ली, 20, 22, 25 रुपये फुल्ली मार्का. 100, 110, 20, 30, 35, 40, 150, 60, 65, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 180, 200, 200 रुपये, SM 50 रुपये, 60, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये, 110, 11 रुपये, 111 डबल ए, 20, 30 रुपये, 30, 40 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60, 100 रुपये, डबल बी ए, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये करा. ये मार्क 50 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 105, 20, 120 करा. डबल ए 100 रुपये, 180 चंदन गोनफोड, 180 रुपये, 185, 90, 200, 210, 20, 25, 50, 251, 260 रुपये करा. 261, 261 रुपये, 62 रुपये, 265 करा, 270 रुपये मांडा. विमार्का 100 रुपये, 150 रुपये, 150, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 180 रुपये, 180 करा. NM 100 रुपये पडगोन, 120, 30, 35, 40, 42, 45, 50 रुपये, 151, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये करा. 180 रुपये, 180 रुपये, NM 50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 105, 10, 11, 15, 120, 21, 125, 30, 135 रुपये, 140 रुपये, ट्रिपल ए 50 रुपये, बी मार्का 100 रुपये, 105, 20, 125, 130 रुपये, 135, ट्रिपल ए मार्का 50, 100, 180, 90, 200 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 210, 11, 212 रुपये, 212, 15 रुपये, 20, 21, 22, 30, 235, 235, 40 रुपये करा. एस एन एस मार्का 20, 30 रुपये, 100 रुपये, 100, 101, 5, 10, 15, 116, 120 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 121 रुपये, 135 रुपये, 135 रुपये करा. ट्रिपल ए लांबडे 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये करा. डबल एल 20, 30, 50, 60, 70, 100, 100 रुपये,
110.
110 रुपये, 120 रुपये, 130 रुपये,
ट्रिपल बी कर.
ट्रिपल बी मार्का 800 रुपये.
निवड करावं.
200 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 210 रुपये, 215 रुपये. 210 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 221 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 228 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 235 रुपये, 50 रुपये, 60, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 101 रुपये, 7 रुपये, 100 रुपये, डबल F.